चला आता आहे ना, हे गेले कामावर, शाकालला फोन तरी करते. हॅलो, हां शाकाल कुठे आहे? हां माझा नवरा गेलाय कामावर, ये ना घरी. हं, बरं बरं, पाच मिनटात ये. हो हो ठेव मग. हं, येऊ राहिला. लय दिवसाचं चाललं होतं, याला बोलवील बोलवील, आज योग आला. हे गेले कामावर म्हणून म्हणलं ये बाबा, चल थोड्याशा गप्पा मारू. <laughs> येईल तो आता, तेवर बसते घडीभर, फोन पाहत बसते तेवर.
आत येऊ का शांताबाई?
ये ये शाकाल ये बाबा, तुझीच वाट बघत होते.
हां हां,
हा दरवाजा लावतो तेवढा.
लावून घेऊ.
हा मग काय उघडं ठेवतो का तू?
बर.
आज तर लईच काळा गॉगल बिगल शर्ट विन बिन.
<laughs> बदल केला मी स्वतःमध्ये.
बापरे, काय राहायचं तू गाबाळ्यासारखा, आणि आता तर मोठा ऑफिसरच झाला तू.
<laughs> बरं, तुम्हाला कशाला बोलवलं ते काही कळालं नाही.
हा आता तुला प्रत्येक गोष्ट सांगायला लागते का? हा कशाला बोलवलं म्हणजे?
सांगितल्याशिवाय कळणार आहे काय? हा
माझा नवरा नाही ना घरी.
हा हा, पाणी भरून आणू का जार वगैरे?
आता पाण्याची काय गरज आहे? इकडे काय मला उडी टाकायची त्या पाण्यात जीव द्यायचा आहे का?
मग नवरा घरी नाही मग.
अरे येड्या बावळ्या बावळ्या, बस खाली. ये बघ, माझा नवरा घरी नाही ना, इकडं बघ ना,
नाही नाही. हां
तू मला आवडतो ना,
हो,
मी तुला आवडते का?
हा हा, आवडते ना मग, आवडते ना.
तू नाही का एकदा त्या कार्यक्रमामध्ये माझ्याकडे बघत होता, हं?
हो.
माझ्या जवळजवळ येत होता, मग तेव्हापासूनच मला तो आवडायला लागला ना, तेव्हापासूनच आपण मित्र झालो ना.
अ, कुठल्या? अरे हा हा, नाही बरोबर.
मग आज म्हणलं डायरेक्ट सगळं मनातलं सांगू याला. आणि <laughs> आलं का ध्यानात तुझ्या? हा
थोडं थोडं.
तुझं डोकं आहे का खोकं आहे लाकडाचं? हा थोडं थोडं काय एवढं कळत नाही का तुला? हा एवढं पार तुझ्या जवळ आले येते तरी बी तुला काय होत नाही का?
नाही होत आहे ना.
ये बघ मी काय म्हणते, आज माझा नवरा नाही ना, मग आपण थोडं
बरोबर. स्वयंपाकाला मदत करू का?
स्वयंपाकाला नाही, मी सगळं करून ठेवलंय. मला काय स्वयंपाक येत नाही का? तुझी मदतीची काय गरज आहे? अरे बावळ, तुला कळत कसं नाही? आज आपण थोडा रोमांस करू ना, म्हणजे असं थोडं गप्पा गोष्टी.
अरे बापरे,
आता समजलं ना?
हा रोमांस करायला बोलवलं का?
हम्म. नाही आवडत तुला?
अं, हा नाही आवडतं आवडतं, अहो, खूप आवडतं माहिती का?
आवडतं ना?
हो हो.
मग
पण मग आता
आता एवढा कसला विचार करू राहिला तू? अय बाबा, कुठं चालला?
नाही आता रोमांस करायचं म्हणते ना तू, पण मग अं, अचानक तुझा नवरा आला आणि मग काय बोलायचं, काय सांगायचं?
हम्म. तो कशाला मारायला येईल आता? ड्युटीवर गेला ना.
नाही नाही गेला, पण आला
मग हा
मग काय करायचं? मी काय सांगू त्याला?
मग इड बस तू.
म्हणजे मला कळत नाही ना, भीती वाटते.
मला माहिती आहे तू एवढा हुशार नाहीये, नाही का?
हा हा
मग आता माझा नवरा समजा आला, मग तू काय म्हणशील?
हा काय
काय म्हणशील त्याला? तू इथं कशासाठी आला असं विचारलं तर काय सांगशील?
अं, सांगेल, अं, तुमच्या बायकोनं मला बोलवलं आणि मला सांगितलं अं, मला तुला आवडतो आणि आपण अं, नवरा घरी नाही आहे, रोमांस करू.
अय येड्या, म्हणजे इडं काय माई संसाराची बारा वाजवायची आहे का तुला? मा परपंच उद्ध्वस्त करायचा आहे का? म्हण त्याला सांगल तुझ्या बायकोनी बोलावलं ना आपण रोमांस करू. डोक्यात आहे का तू?
मग अं, जसं आहे तसंच सांगेल ना माणूस.
इकडे सरक इकडं. अरे वेड्या, तो आला ना तर त्याला आहे ना असं म्हणायचं, तो जर आला ना तर त्याच्याशी ना खोटं बोलायचं.
हा
त्याने विचारलं का काय रे इथं कशासाठी आला, हा त्याला म्हणायचं तुम्हालाच पाहायला आलो.
हम्म. हा
मग तो म्हणला का काय काम आहे?
हम्म.
म्हणायचं ते थोडेसे पैशाचं काम आहे बँकेतलं, मला कळत नाही ना, मग तुम्हाला न्यायचं होतं थोडी माहिती घेण्यासाठी, असं सांगायचं खोटं, म्हणून तुम्हाला पाहायला आलो होतो मी.
हम्म. अच्छा, खोटं सांगायचं का?
हा खोटं सांगायचं, खरं सांगितल्यावर मला देईल ना उचकून तो.
हो हो
हा पहिला निघ म्हणशील तू, इथं राहू नको, तू काय याच्यावर प्रेम करते का मी असताना, असं म्हणल ना.
हो बरोबर आहे.
मग
बँकेचं काम आहे माझं, खातं कसं खोलायचं बा.
हा हा असं सांगायचं खोटं.
हा.
आणि त्याच्यासाठी तुमची मदत घ्यायची, तुम्ही हुशार आहे ना.
हा
आता माझा नवरा चांगला हुशार माणूस आहे ना, तुला माहिती आहे ना, म्हणून तुमची मदत घ्यायसाठी मी आलो म्हणायचं तुम्हालाच पाहायसाठी.
हो हो. चालतंय चालतंय, बरं बरं, असंच बोलतो मी.
हा
चालतंय.
नाही तर सांगशील काही पण.
नाही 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 बरं.
हा बरं मी काय म्हणते, चाल ना आता, कशाला टाइमपास करू राहिला उगाच, उठ आता.
हां कुठं?
कुठं
हा हा ते रोमांस, हा रोमांस करायचं, बरोबर.
हम्म.
चालेल चालेल. बरं, अ, पट्टा आवळून घेऊ का?
आता आवळून काय लागायचा?
मग
आता ढिल्ला करायचा.
ढिल्ला?
हा मग
ब मग
इथं नाही, तिकडे गेले हो मधी.
हो, चालेल.
बरं मी ती शाकाल, अं, तुझ्या बायकोला काय सांगितलं तू येतानी?
हां. अ, सांगितलं शांताचा फोन आला होता, अ, माझ्याकडे येऊन जाय, अ, मग मी निघालो.
अय बाबा, तो डोक्यात का पाणी झालं का? माझं नाव कशाला सांगितलं? ती येईल ना इकडे बॉम्बा मारीत. हा
पण मग अ, तिला खोटं कसं काय सांगणार? तिच्या समोरच फोन आला ना.
तिच्या समोर तू बोलत होता, मग फोन कट करायचा ना माझा.
हो. कसं काय, असं कसं काय?
बाबा काय डोक्याला ताण करू राहिला तू माझ्या. हा आता ती म्हणशी शांताकडे जायली, ती थेट माझ्याकडे येईल इकडं, आणि इकडे येऊन भांडण होतील आमच्या दोघींचे. इकडं काय तमाशा करू राहिला का तू आमच्या घरामध्ये? हा अरे येड्या बावळ्या, तिला असं सांगायचं होतं का माझं एक महत्वाचं काम निघलंय, तिकडं चाललोय मी, शांताकडे चाललोय, हे कशाला सांगितलं?
मग आता
हा
मला काय सुचलंच नाही तसं.
हे बघ शाकाल, आता तू तुझ्या बायकोला सांगितलेलंच आहे शांताकडं चाललोय.
हो.
हा फोनवर पण तिने बोलताना पाहिले, बरोबर?
बरोबर.
मग आता जर ती इथं आली हा तर तर तिला तू काय सांगायचं, शांतानी बरणी भरून लोणचं केलं म्हणून त्याच्यातून थोडं लोणचं आपल्याला देणार आहे ती, त्याच्यासाठी तिने इथं बोलवलं.
हां. हं. हा.
आलं का तुझ्या डोक्यात?
बरोबर आहे. म्हणजे
नाही तर सांगशील परत खरं खरं सगळं.
हा.
नाही तर सांग शांतानी बोलावलं रोमांस करायला.
हो. नाही नाही, तसं नाही सांगायचं ना.
हा
लोणचं घ्यायला आलो होतो बा.
हा काय म्हणशील परत म्हणून दाखव.
बरोबर. अं, शांताने मला आहे ना लोणचं केलं होतं, ते घ्यायला बोलवलं, असं खोटं बोलायचं ना.
हा हा खोटं बोलायचं, खरं बोलल्यावर तुझं काय होईल?
हां.
हा ठेशील ना तुला अशी घरी जाऊन.
हो. बरं बरं.
हा राहील का तुझ्या सोबत ती? म्हणजे तुझ्या परपंचाचं वाटुळं आणि इकडं माझ्या परपंचाचं वाटुळं.
बरं बरं, आता कपडे काढू का मग?
आता इडं कुठं कपडे काढितो,
नाही, गरम होऊ राहिलं ना.
तिकडे जाऊन काढू ना मग.
बरं चालतं.
हं, चल मग.
हम्म. चालेल चला.
आता मस्त इथं गादी टाकायची.
हं. हां, आता हे पट्टा ढिला करायचा ना?
हा आता इकडं पट्टा ढिला कर, सगळं ढिलं कर.
बर.
टाकू का मग गादी?
हां.
गादी जाऊ दे, याच्यावर झोपू आता.
हं.
हम्म आता दरवाजा लावते.
काय झालं?
थांब थांब, ये पट्टा नको काढू.
नको.
ला फिट कर, फिट कर. नको रे बाबा, एक तर डोक्यात फरक आहे पागल, तुझ्या काही लक्षात राहत नाही, सगळं खरं खरं बोलतो. नको, आपल्याला नाही झोपायचं, चल.
नाही का?
ते प्लॅन बदलला माझा, ते करायचं होतं ना रोमांस, ते कॅन्सल केला मी.
बदललं? हो हो कॅन्सल केला का?
हा हा चल निघ, दरवाजा उघड.
बरं चालेल. बरं करून घेतलं असतं ना मग
हे बाबा निघ, कुठं करून घेतला असता.
थोडंफार.
निघ रे बाबा, तर डोक्याला ताण देतो. इकडे ये तू,
हे पट्टा डिला केला होता ना.
तो पट्टा परत फिट कर.
बर.
झाला का फिट?
हा आता
ये बघ, मला काय बाबा तुझ्यावर विश्वास नाहीये. बघ तू एक तर सगळं खरं खरं सांगून देशील तुझ्या बायकोला आणि माझ्या नवऱ्याला पण, म्हणजे अजून डोक्याला ताण व्हायचा. माझा विश्वास नाही बाबा तुझ्यावर.
नाही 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 मी खोटंच बोलणार आहे ना.
हम्म.
तू शिकवलं ना मला मागा खोटं बोलायला, तेच बोलणार आहे मी. तू चाल.
नको नको, शिकवलं पण तू इथून तिथपर्यंत गेला का लगेच विसरून जातो तू काय करायचंय. एक तर तुला खरं बोलायची सवय आहे आणि ती सवय काय तुझी जाणार नाही, त्याच्यामुळं नको बाबा, मला लय भीती वाटते, नको. तू असं कर, तू जा आता घरी.
घरी जाऊ.
हा.
मग लोणचं तरी द्या ना मग.
ए कसलं लोणचं, कुठं कुठं लोणचं करेल रे? हा
मग रिकाम्या हाताने गेलो तर मग बायको म्हणाल नेमकं काय काम होतं, मग काय सांगायचं
हा ते बी बरोबर आहे बाबा.
मग.
नाही थांब, लोणचं घेऊनच जाय मग.
हा बरं झालं लोणचं भेटू राहिलं, बायको लोणचंच घालेलं नाही. चला या निमित्ताने लोणचं भेटू राहिलं, देव पावला बा, माझा खर्च वाचला. आणा आणा लवकर आणा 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 लवकर आणा, लय टाइम झालाय.
धर बाबा हा डबा घे आणि तुझ्या बायकोला सांग एवढं भरून शांताबाईंनी लोणचं दिलं.
हा
हा खाय बर का.
धन्यवाद धन्यवाद. हा आंबे बी लय महाग झाले होते हो, माझ्याकडे पैसे बी नव्हते.
हा ना,
हा एवढं लोणचं बनवायलाच मला दोन चार हजार रुपये लागले असते.
खाय मग आनंदात लोणचं.
हो हो चालेल.
काय खरं नाही रे बाबा तुझं, म्हणजे लोणचं छान आहे, खाऊन घे सगळं.
हा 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 आता चाटून पुसून खाईल मी.
हा आणि झोपून घे, तुझ्याने काय होणार नाही.
हा चालेल.
जाय तू, म्हणजे तू खूप हुशार आहे असं मला म्हणायचंय.
हा खरं बोलतो मी ने
खरं बोलतो आणि अशाच लोकांची गरज आहे जगामध्ये.
आणि सा साधू संतांनी सांगितलंय खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही, ते मी तत्व पाळतो.
हा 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 पाळत राह बरं का तत्व काय.
हो चालेल.
भाई काय अशा काल डोक्याला ताण झाला असता. बरं झालं त्याला काढून दिलं. हं त्याला तर काही समजा ना, काही नाही कशाला बोलावलंय का काय, सगळं खरं खरंच बोलून जातो आणि वरून म्हणतो साधू संतांनी सांगितलंय का खोटं कधी बोलायचं नाही. बाबा तुझ्यामुळं माय परपंच उद्ध्वस्त आणि त्याचाही परपंच उद्ध्वस्त. त्याच्यापेक्षा बरं झालं लोणचं दिलं डबा भरून, जाय बाबा घरी निघून. <laughs> बरं झालं बाई गेला निघून.